हे काम केलंय तुम्ही, हे बळ दिलं. तो आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला आता नजरेसमोर हे आंदोलन दिसणाऱ्याला डर मत, अब मेरा किसान खड़ा हुआ, मेरे किसान का नेता खड़ा हुआ है, मेरा कार्यकर्ता मेरे लिए खड़ा हो रहा है. हे भाग्य, हे हिंमत, हे ताकद दिलेली आहे. आपली आई म्हणते तेव्हा ना, माझी माय म्हणायचे, अरे काय फिकर नको करू, त्या मायचा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. अरे एवढं म्हटल्यावर आम्ही तर आगीत उडी टाकायला तयार नाही. तुम्ही कार्यकर्ता लहान जरी असलं तर शेतकऱ्यासाठी तुम्ही माय म्हणून उभे राहिलेले आहे. एवढी मोठी ताकद माझ्या शेतकऱ्याला तुम्ही दिलेली आहे. ये कम बात नहीं है. खुद पे गर्व करो, इतनी बात बड़ी बात है. अपने अपने पर गर्व करना चाहिए, इतनी बड़ी बात है. जो यहाँ वो ताकत से डटकर खड़ा हुआ था, चाहे कुछ भी हो, चाहे गोली किधर से भी चले, मेरे सीने पे भी चले तो भी मैं हटने वाला नहीं. जो ये भावना लेकर आप आए थे, विचार लेके आप आए थे, वो विचार की जीत है, वो विचार की जीत है. मित्रांनो लक्षात घ्या, एका मागून एक गुन्हे दाखल होतात आणि लोक घरी बसून कॉमेंट करत आहेत. रंगपंचमीला आम्ही एका सडकेवर लिहिलं होतं कर्जमुक्ती करा म्हणून. कोणासोबत रंगपंचमी करायची, कोणासाठी करायची, याच्या चेहऱ्याला रंग लावायचं, त्याच्या चेहऱ्याला रंग लावायचं. आम्ही सडक 25 किलोमीटर सडक रंगवली आणि रंगपंचमी सडक रंगवून शेतकऱ्याच्या मागणी करून चांगली केली. तिथून आंदोलन सुरू झालं. रायगडचं आंदोलन 3 दिवस चाललं, 3 दिवस उपाशी होत आहे. माझ्या शिवबाच्या पायथ्याशी, ज्या रायगडानं स्वराज्याचा इतिहास रचला, त्या पायथ्याशी आम्ही 3 दिवस राहिलो. तिथले सकाळ, दुपार, संध्याकाळचा सूर्य सगळा पाहत होतो आम्ही. त्या रायगडानं आम्ही न्याहाळत होतोय. मी रात्रीच उठायचं आणि सगळा रायगड डोळ्यासमोर झाला. काय योग चांगले, एवढी ऊर्जा होती का याच रायगडावर माझा राजा, माझा सैनिक आमच्यासाठी लढत होता. त्या रायगडाचं शक्ती घेऊन आम्ही लढत होतो, ती शक्ती आम्हाला बरोबर. म्हणून आपण, तुम्ही, आम्ही मंत्र्याच्या घरावर टेंबा आंदोलन केलं, रक्तदान केलंय कार्यकर्त्यांनी. ते झाल्याबरोबर लगेच अन्नत्याग आंदोलन झालं. जे सरकार बोलत नव्हते, पुण्याच्या महिला कार्यकर्त्यांनी, दिव्यांग कार्यकर्त्यांनी अजितदादाला घेरलं आणि जो अजितदादा नाही म्हणत होता ते अजितदादा म्हणायला लागले, हो कर्जमाफी देतो. हे यश नाही. अरे त्या मोबाईलवर कॉमेंट्स करून सोपं आहे, कॉमेंट्स करणं फार सोपं आहे. घरी बसून फोन करते, बच्चू भाऊ तुम्ही मॅनेज झाले का? अरे हरामखोरा, तू आंदोलनात होता का?
म्हणजे आम्ही गुन्हे दाखल करून घ्यायचे अंगावर, 4-4 वर्षाची सजा अंगावर करून घ्यायची आणि वरून आरोपही करून घ्यायचे. एवढं दुर्दैव आहे महाराष्ट्रात. आणि ज्यांनी रक्तदान केलं त्यालाच म्हणायचं, केलं असं रक्तदान, उपकार केले का रे? ही साली अशी अवलाद आहे. हे घरी बसून कॉमेंट्स करणं सोपं आहे, लढणं फार कठीण. सातत्य ठेवलं आपण आम्ही. जे सरकार तारीख देत नव्हतं, योग्य वेळ योग्य वेळ म्हणत होत, आता आम्हाला कर्जमाफीची गरज नाही आहे, आता दुष्काळ पडला, दुष्काळात पैसे टाकावं लागतं, सध्या कर्जमाफी देणार नाही. मित्र, तुम्ही एकत्र आले, जे तारीख भेटत होतं, ज्या विहिरीला पाणीच लागत नव्हतं त्या विहिरीला पाणी आणण्याचं काम माझ्या या कार्यकर्त्यांना आंदोलकांना केलेलं आहे. लोक म्हणे इतक्या दूरची तारीख का घेतली? अरे जे तारीखच देणार नव्हतंय, जे कधी तारखेवर बोलतच नव्हतंय, त्याच्याकडून किमान तर आम्ही सांगतोय तारीख तर घेऊन आलो आहे. पण तारीख घेऊन आलो आहे, कर्जमाफीची घोषणा घेऊन आलो आहे. काय म्हटलं माहित आहे? 31 जून 2026 पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणा आताच पैसे पाहिजे उद्या, हे काय फॅनचं बटन होय का साहेब? इकडून दाबलं तिकडून सुरू झालं. लोकांना सगळं सोपं वाटतं रे. आमची
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.